नमस्कार भावांनो, आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे उद्या होणाऱ्या तीन लाखाच्या मैदानाची. उद्याचं जे मैदान आहे वडगाव हवेलीचं, तर भावांनो या मैदानासाठी वेगाचा शेवट सर्जाचा पायरा कोणासोबत असू शकतो, तसेच विठ्ठल नानांचा तेजाचा पायरा कोणासोबत असू शकतो हे मी तुम्हाला अंदाजित सांगणार आहे. आणि घोट सर्जाची अपडेटबद्दल मी थोडीशी व्हिडिओ घेऊन आलो आहे, छोटीशी ती व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला घोट सर्जाबद्दल समजेल. आता चर्चा करू लागलेत बरेच जण की बकासूर घोट सर्जाच आहे. मी तुम्हाला ऑलरेडी पायरा सांगितलेला आहे बकासूर आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसचा लखन लखन आणि बकासूर ही जोडी शंभर टक्के उद्या पल पलताना दिसणार आहे, यात काहीच चेंज होणार नाही. लखन आणि बकासूर शंभर टक्केच आहे आणि उद्या नक्कीच ही जोडी दावेदार आहे, हिंदकेसरी जोडी आहे ही. तर भावांनो आता दुसरी अपडेट म्हणजे घोटचा सर्जा. मी मगाशा व्हिडिओ देखील सांगितलं होतं की घोटचा सर्जाला थोडीशी जखम झालेली आहे. ही व्हिडिओ बघा तुम्ही, छोटीशीच व्हिडिओ आहे. घोटचा सर्जा निवांत बसलाय, दोन दिवस आधीची व्हिडिओ आहे. थोडीशी जखम आहे, थोडीशी ओली आहे, त्यामुळे अजून दोन तीन दिवस आराम करणार आहे. मी व्हिडिओ ह्यासाठी दाखवते तुम्हाला की उद्या घोटचा सर्जा नाही, मुंबईलाच आहे घोटचा सर्जा आणि थोडीशी जखम आहे, पण चार एप्रिलला घोटचा सर्जा आपल्याला दिसणार आहे. तर भावांनो वेगाचा शेवट सर्जा याचा पैरा कोणासोबत, तर मी अंदाजेच सांगतो हा पैरा मला कन्फर्म माहिती नाही, पण वेगाचा शेवट सर्जाचा पैरा असू शकतो मैब्या किंवा कॉकटेल, जो की रुत्समे हिंदकेसरी मैब्या. जर मैब्या नसला तर मागच्या मैदानातील एक नंबरची जोडी कॉकटेल सर्जा, या दोघांपैकी एक सर्जाचा पैरा असू शकतो, मैब्या किंवा कॉकटेल. आणि विठ्ठल नंदचा तेजाचा पैरा कोणासोबत, तर भावांनो मला पैऱ्याचं नाव नाही माहिती, पण लोकेशन माहिती झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरचाच बैल आहे, नानांचा तेजासोबत शंभर टक्के आहे. नानांचा तेजाचा पैरा असणार आहे, छत्रपती संभाजीनगरचाच बैल आहे. एवढं कन्फर्म नाव काढण्याचा प्रयत्न केला पण नाव अजून मला समजलं नाही, पण त्या साईडचा बैल आहे एवढा निश्चित. तर भावांनो बकासूर आणि लखन एवढं तर कन्फर्म. तुम्हाला मी घोट घोटचा सर्जाची पण थोडीशी व्हिडिओ दाखवली, कशी वाटली. तर मित्रांनो माझ्या अशा अपडेट नवनवीन येत असतात. जर नवीन असला, जर चॅनलवर नवीन असला तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.